नमस्कार मित्रांनो, मी निलेश, आपला यूट्यूब चॅनल ट्रॅव्हल विथ निलेशमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे भायखळा स्टेशनसमोर राणीबाग प्राणी संग्रहालयात. आज तिकडे बरेचसे प्राणी आपण पाहूया आणि आज खूप सारे व्हिडिओ काढूया. लवकरच आमच्यासोबत जॉईन. राणीबाग प्राणी संग्रहालयामध्ये आतमध्ये आलो आहे. तिकीट पण काढली आपण. तिकीट आहे 50 रुपये. मी जेव्हा शाळेच्या दांड्या मारून यायचो तेव्हा 10 रुपये तिकीट होती, आता 50 रुपये झाली. ही आहे राणीबागची एंट्री. आतमध्ये पाहू शकताय. आता आतमध्ये जाऊ. आतमध्ये आलोय, पाहू आता एक कुठला पहिला प्राणी आपल्याला दिसतोय. हे कोण आहे काय माहिती. आता जी मूर्ती लागली त्याची माहिती लिहिलेली आहे इथे, पाहू शकताय. 12 फूट 9 इंच उंच, कास धातूचे बनवलेले आहे. पाहू, प्रथम प्राणी आपल्याला अस्वल भेटलाय, पाहू शकताय. एकटाच फिरतोय.
जवळ येतोय. तो तोंड तिकडे केलं. इधर मुंह चाहिए था, इधर मुंह चाहिए था फोटो के लिए. हाँ ना, अपन भी देख सकते थे.
खुजली हो रहा है, इसलिए सो गया.
हाँ, पास से देखने का था. झोपला तो तो बघ तिकडे तोंड करून बसला.
दुसरा प्राणी वाघ आहे, पाहू शकताय. दोन जण आहेत, एक जण झोपलाय, दोन्ही जण झोपल्यात. बरेचसे वेळ झाली, वाघ झोपलेलाच आहे.
इधर आ, इधर ये बड़े.
हा पानगेंडा पहा कसा पाण्यामध्ये झोपलाय. दोन पानगेंडे आहेत. बराचसा वेळ पाण्यामध्येच आहे ते आणि पाण्यामध्येच त्यांना आवडते.
तुझ्यावर कावळा बसलाय मध्ये पाण्यात येते. पाण्यात.
हा आहे चितळ. आपल्याला जास्त करून हिरणच माहिती. हा दुसरा प्राणी आहे सांबर. बरेचसे याच्यामध्ये जाती आहे, आपल्याला काय जास्त करून हरणच माहिती आहे. सांबर, चितळ हे जास्त करून माहीत नाही. आता आपण पेंग्विन पाहायला चाललोय. पाहू शकताय पेंग्विनसाठी वेगळा कक्ष बनवलेला आहे. काचाचा डोर चांगला छान छान बनवला, छान पद्धतीने बनवलेला आहे. छोटे छोटे पेंग्विन पाहू शकताय आपण बघा. बरेचसे छोटे आहे अजून. इकडे रंगीबिरंगी पक्षी ठेवलेले आहे. हा बघा, हा कुठला आहे काय माहिती, पण छान आहे. आणि तिकडे खाली झुंड आहे, थोडेसे लपलेले आहे, बाहेर आल्यावर दिसतील. हे बघा, दोन जण आले आहेत सध्या.
दुसऱ्या ह्याच्यामध्ये पोपट ठेवलेले आहेत, छोटे छोटे घरटे बांधलेत त्यांचे, पाहू शकता. हा मोठ्या जातीचा पोपट आहे, बराच मोठा आहे. इथे बरेचसे छोटे छोटे पक्षी आहेत.
जोर से नहीं चिल्ला, नहीं दिखता है.
हे पाहू शकताय दुसरे कासव आहेत, छोटे छोटे आहेत, बरेच छोटे आहेत.
ये देख कछुआ. या या. लय जवळ आलं बाई इथं लय.
मित्रांनो, बरेच छोटे छोटे कासव आहेत, पोहायला लागल्यात बघा. मित्रांनो, कासवाचे दोन प्रकार आहे, एक पाण्यातले आणि हे जमिनीवरचे. हे दुसरे कासव हे व्हेजिटेबल आहे, हे जमिनीवरती राहतात. पाहू शकता हे दगडासारखे दिसतात. पाहू शकता हे मगर, दोन मगरी आहेत.
मगरीसाठी छानसं घर बनवलंय, त्या आपल्याला दाखवतो. हे प्लास्टिकचे मगर इकडे येणाऱ्या लोकांसाठी फोटो वगैरे काढायसाठी प्लास्टिकची मगर ठेवलेली आहे. ते पाणी वॉटर खाली मगरींसाठी वॉटर टँक बनवलाय. पाहू. ह्या साईडला पान पक्षी आहे. खूपच जास्त प्रमाणात पान पक्षी आहे. पाहू शकताय, छोटे मोठे. पहिल्यांदाच पाहिल्यात मी. हा सगळ्यात मोठा वाटते लीडर असेल हा. छोटा वाटतं यांचा भाऊ आहे का मुलगा.
बिचारा इथे एकटाच आहे.
खूप छान वाटलं आतमध्ये फिरून. बरेचसे प्राणी मिसिंग आहे, येतील थोड्या दिवसानंतर. व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. लवकरच भेटूया. बाय.